नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जामदाडे आपले सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यात आधी आपण शिकणार आहोत एकदम महत्त्वाची ट्रिक, सहापासून तर दहापर्यंत कोणत्याही संख्येचा गुणाकार फक्त बोटांवर करायचा. त्यासाठी करायचं काय तुम्हाला, फक्त हे बघा माझ्या हातावर लिहिलेले नंबर्स तुम्हाला दिसत असतील. इथे नंबर्स लिहायचे तुम्हाला सहा सात आठ नऊ दहा, इकडे इथेच सहा सात आठ नऊ आणि दहा हे नंबर्स घेतले. तर आता समजा उदाहरण आहे तुम्हाला सहा गुणिले सहा किती, तर काय करायचं बघा, सहा कुठे खाली ना, हे बघा हे सहा गुणिले सहा, तर ह्या दोन बोटं जे खाली जे टच होतील बोटं, ते टच होणारे बोटं म्हणजे ट्वेंटी, दोन बोटं टच झाले म्हणून ट्वेंटी घ्यायचे. आणि आता काय करायचं, हे चार आणि हे चार, चार गुणिले चार केले तर किती होतात, सोळा होतात. त्या वीसमध्ये काय करायचे, हे सोळा मिळवायचे आहे. वीस अधिक सोळा किती झाले, छत्तीस, तर सहा गुणिले सहा उत्तर किती येणार, छत्तीस. अजून एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला उदाहरण आलं सात गुणिले आठ किती होतात, तर बघा सहा इथं होतात, सात इथे घ्यायचा. बघा सात गुणिले आठ, आठ बोट आहे, हे बोट आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, याला असं टच करा. बघा खाली किती बोटं आहे, आता टच केलेले बोटं धरून खा, हे बघा टच केलेले दोन बोटं, तीन चार आणि हा पाच, पाच बोटं आले, पाच म्हणजे पन्नास. आणि ह्या तीन गुणिले दोन करा, तीन गुणिले दोन किती झाले, सहा झाले. तर तुमचं उत्तर काय येणार आहे, तीन दुने सहा आणि खालचे पन्नास, पन्नास अधिक सहा किती झाले, छप्पन्न. झालं तुमचं साती आठी छप्पन्न. पुढचं अजून एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला विचारलं नऊ गुणिले सात किती होतात, नऊ गुणिले सात किती होतात, काय करायचं आहे बघा, नऊ कुठे आहे आधी मोजा. हे बघा इथे सहा सात आठ नऊ, नऊ नंबरचं बोट हे आणि ह्या बोटावर नऊ गुणिले किती सांगितलंय, सॉरी नऊ गुणिले सहा करायचं आहे आपल्याला. नऊ गुणिले सहा घ्या, कारण आपण इथे सहा नंबरचं बोट घेतलंय ना, म्हणून इथे सहा घ्या. नऊ गुणिले सहा घेऊया आपण, नऊ सक किती होतात, बरोबर. मग आता बघा खाली किती बोटं आहे, खाली बोटं बघा किती, हे टच झाले धरून टच झालेले दोन आणि खाली तीन बोटं, हे किती दोन आणि तीन पाच झाले, पाच म्हणजे किती पन्नास. आता काय करायचं आहे, एक गुणिले हे चार करा, एक गुणिले चार केले तर उत्तर किती येतं चार, खालचे किती पन्नास, पन्नास अधिक चार चोपन्न.